के कर्म कार्य उदासीन्य स्वभावता, तीन अवस्था सांगितलेल्या आहेत, जागृती, स्वप्न आणि तेव्हा जागृती केव्हा असते? ज्यावेळेला कंठामध्ये प्राण असतो त्यावेळेला काय म्हणायचं? बरं, कंठे नाही, चुकलं आमचं. नेत्रामध्ये ज्यावेळेला प्राण असतो त्यावेळेला काय म्हणायचं? आणि कंठामध्ये असते त्यावेळेला स्वप्न, आणि हृदयामध्ये असते त्यावेळेला सुषुप्ती. आपाद देह वाप्य जागृत विचारता, तेव्हा जागृत अवस्थेमध्ये अगदी पायापासून तर मस्तकापर्यंत जागृती अवस्था म्हणजे संवेदना असते, तिची व्याप्ती सांगतात. जसा एखादा उष्णता ही जशी तव्यामध्ये संपूर्ण व्यापते त्याप्रमाणे सर्व इंद्रियामध्ये आणखी जागृती निर्माण होते. आपाद मस्तक म्हणजे पायापासून तर मस्तक कुठेही काटावर होतो द्या माणसाला काय होते? ज्ञान होत असते. काटा एकाच ठिकाणी बसत असतो पण सर्व ठिकाणी काय होते? तव्याला अग्नीच आपण सगळ्या सर्व बाजूने लावतो का? एका बाजूने तरी सगळ्या ह्याच्यामध्ये ती उष्णता शिरते. त्याप्रमाणे देहाचे तिन्ही देहाशी तादात्म्य करून असणारं जे चैतन्य असते त्याला जागृती असं म्हणायचं. पण ते पुष्कळचे अवच्छेदक असतात बाबा. ईशकृत पदार्थाचे व्यवहार असतो त्याला जागृती म्हणायचा, मनकल्पित पदार्थाचे व्यवहार असतो त्याला स्वप्न म्हणायचं, आणि सगळ्या व्यवहाराचा लय ज्या ठिकाणी झाले असतो त्याला सुषुप्ती असं म्हणायचं. आणि या सुषुप्तीमध्ये अज्ञान ज्या अवस्थेमध्ये त्याला समाधी असं म्हणत असतात. आणि या सर्वाचं प्रकाशन ज्याच्याकडून होत असते त्याला ब्राह्म्य अवस्था, तिचा प्रज्ञस्य का अशा अवस्था, त्याला तुरीय अवस्था, उन्मनी अवस्था असं म्हणतात. जिकडे तिकडे परमात्मा स्वरूपाची व्याप्ती दिसणं नाही का, अनंत रूपे अनंत वेश, तुरीय अवस्था. आणि उन्मनी अवस्था म्हणजे ज्या अवस्थेमध्ये मन नाही त्याला कोणते तुका म्हणे ते उन्मनी नाश कार्य कारण. अशा जीवाच्या अवस्था आपल्याला तीनच अवस्था माहिती आहे, जागृती, स्वप्न आणि पुन्हा जागृतीमध्ये यायचं, स्वप्न नाही, क्रम चुकतो आपला. जागृतीमध्ये यायचं, जागृतीतून सुषुप्तीत जायचं. कुठे जायचं? स्वप्न एकाएकी पडत नाही, कुठे जावं लागते अगोदर? मग सुषुप्तीमध्ये स्वप्न पडतं. पुन्हा सुषुप्तीमधून जागृतीमध्ये आलं तर स्वप्न आठवत नाही. स्वप्न पडल्यानंतर लगेच जागृती झालं तर स्वप्न काय होतं? अशा तीन अवस्थेमध्ये भ्रमण करणारं जे चैतन्य असते त्याला आणि जीव चैतन्य म्हणायचं. पुढे तुम्हाला आहे की 15व्या अध्यायामध्ये द्वाविमा पुरुष लोकेश्वर, क्षरपुरुष म्हणजे जीव चैतन्य, आणि पुढे अक्षर पुरुष म्हणजे ईश्वर चैतन्य, आणि उत्तम पुरुष म्हणजे ब्रह्मचैतन्य. सुंदर विषय 15व्या अध्यायामध्ये आहे.
देह तादात्म्य आपण मग अशा तीन अवस्था प्राप्त होत असतात, जागृती, स्वप्न आणि देह तादात्म्य आपण पिंड तत्वता अनाम मनुष्य मिती. म्हणजे जागृती याच्यामध्ये तादात्म्य घेतलं असल्यामुळे मी मनुष्य असं आणखी त्याचा निश्चय झालेला असतो. नाही ना? आपला आता हल्ली निश्चय कोणता आहे? मी म्हणजे देह आणि देह म्हणजे थोडं जर आणखी हे झालं तर फोटो काढायच्या वेळेला थोडे दात जर निघाले नाही तर मग देहाची केवढं तादात्म्य आहे नाही का? जोपर्यंत त्याची अवस्था असते तोपर्यंत केवढं तादात्म्य, डोक्यावरती जोपर्यंत केस आहे तोपर्यंत किती तादात्म्य असते जावे त्याच्या वंशा. <laughs> आणि एकदा नाव्याने ते तोडून कात्रीनं कापून फेकल्यानंतर तो पाय देऊन उभा राहतो त्या केसावर, त्याच केसावर ते काय देऊन उभा राहतो. दाताशी केवढं तादात्म्य असते आपल्या तोंडात आहे तोपर्यंत काय तादात्म्य. आणि एकदा <clears throat> doctor उपटून फेकून दिला तर एक कुठं फेकतो तो, अहो म्हणलं एवढा चांगला दात तुम्ही गटारामध्ये टाकता का? मग तादात्म्य असते. जीवदशेमध्ये काय असते? आणि मग स्थितप्रज्ञ अवस्थेमध्ये तादात्म्य काय झाले? तो का म्हणे नाही निरसला देह नाव घेतोरी. मग त्या तीन अवस्था प्राप्त. जागृती अवस्थेमध्ये किती अवस्था प्राप्त होतात? 93 श्लोक बघा तुम्ही. उदासीन सुखी दुःखी अवस्था त्रमित्यसो सुखदुःखे कर्मकार्ये औदासीन्य स्वभावता. उदासीन कर्माचं कार्य आहे आणि औदासीन्य अवस्था कशी आहे? भक्त ऐसे जाना जे उदासीन सुखी दुःखी अवस्था त्रय अशा तीन अवस्था असतात. सुखदुःखी कर्मकार्य, तेव्हा कर्मापासून प्राप्त होणारे सुख आणि दुःख हे मात्र कर्माचे कार्य आहे. पुण्यकर्म असेल तर सुख, निषिद्ध कर्म असेल तर. उदासीन अवस्था मात्र स्वभावच आहे. उदासीन अवस्था म्हणजे काय? काय करायचं उदास म्हणतात जोडवून या उदास विचार.
उदास असणं म्हणजे काय, गाय एखादा गवळी म्हणा, गुराखी म्हणा, गाई राखतो, पण गाईशी काय नाही, कोणती अवस्था? उदास अवस्था. एखादा पोस्टमन पैसे घेऊन तुम्हाला पाहिजे, पैसे कोणाजवळ आहे, पण त्या पैशाविषयी कसा तो भाडेकरू असतो. घरात राहतो पण त्या घराच्या विषयी कसं, मालकाची काय असते आसक्ती, भाडेकरूची काय असते उदासीनता. एखादी भिंत पडली तर म्हणतो मालक जाणे भिंत जाणे मला काय, आणि मालकाची कोणती अवस्था असते? आसक्ती असते. दुःख कोणाला होत असते? मालका. जोपर्यंत आपण नाही का एखादी द्राक्ष घेत नाही तोपर्यंत काय असते मालकाची कोणती अवस्था ते आसक्ती अवस्था. कल्पना करा, एखादा द्राक्षाचा गाडा आहे समजा, विकत घेऊन राहिलेला आहे. जर कल्पना करतो तराजूमध्ये मोजत असताना वानरांनी घडा काय केला, दुःख कोणाला होते? मालकाला होते. आणि विकत घेतल्यानंतर आपल्या खिशामध्ये टाकल्यानं घडून गेला तर दुःख कोणाला होतं? आता विकणाऱ्याला होतं का घेणाऱ्याला? मग यावरून काय द्राक्षाला काही दुःख आहे का? मग कशाला दुःख? तादात्म्य अवस्था, आसक्ती म्हणतात. म्हणून हा माझे मी आणि माझी ही आसक्ती आहे. नाही तर देहाला मी म्हणणे, नाही तर वस्तूला कोणाची म्हणायचे. मग शरीर आपलं आहे का शरीर काढायचं तुम्हाला गेलं की जीवाचं नाही, प्रकृतीचं नाही, कुण्या याचं नाही, आणि काळाचं सुद्धा नाही. पण काळाने हक्क दाखवला, म्हणलं हे कोणाचं आहे, आमचं आहे, पण ते काळाचं सुद्धा नाही. कार्य हे ते उपादानाचं असते, कोणाचं? मग शरीर कोणाचं आहे? पंचमहाभूताचं आहे ना. गोष्ट ऐकली होती की तुम्ही, एक बाई आपली गुरं घेऊन चालली, त्याच्यात म्हैस होती बघा, आणि अंगणातून जात असताना पाटलीन बाईच्या तिने काय केलं, आणि ती पाटलीन बाई म्हणायची शेण कोणाचं आहे? बरं जिची म्हैस आहे ती म्हणायची शेण कोणाचं आहे? भांडणाला सुरुवात. तरच तर मनुष्य म्हटलं भांडण का करतं? म्हणलं बाबा सांगा, तो अंगण कोणाचं, मग शेण कोणाचं? ते म्हणलं म्हैस कोणाची, शेण कोणाचं? मग तरच तर माणसाने उत्तर दिलं, म्हणलं बाई शेण तुझंही नाही, शेण कोणाचं नाही, शेण कोणाचं आहे? म्हशीचं. म्हशीचंही नाही. खाल्लेल्या गवताचा काय पण दुःख कशामुळे असते? मग ज्ञान काय करतं? तादात्म्य सोडतं. काय सोडतं? आसक्ती सोडत असते. माहिती 13व्या अध्यायामध्ये तो विचार थोड्या वेळात. इंद्रियार्थेषु वैराग्य अनंकारे जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोष औदासीन्य निजानंद भानव. नाही ते आपलं हे राहिलेलं आहे. देह तादात्म्य आपन्ना पिंडिवत्तता आणि अहम मनुष्य इति उदासीन सुखी दुःखी अवस्था तर इत्यसु सुखदुःखे कर्मकार्य उदासीन स्वभाव. म्हणून सुख आणि दुःख या दोन अवस्था आहे, या कर्माची आहे आणि उदासीन अवस्था ही स्वभावच आहे. बाह्यभोगान मनोराज्यात सुखदुःखे द्विधामते सुखदुःखांतेषु भवे तूष्णीम अवस्थिती. बाह्यभोगान मनोराज्य सुखदुःखे, बाह्यभोगान अनुकूल पदार्थ असेल तर आपल्याला सुख होत असते, प्रतिकूलापासून काय होते बाह्यभोगामुळे. त्याचप्रमाणे मनोराज्यात सुखदुःखे आहे, आपलं मन सारखं आणखी फिरत असतं, त्याला मनोराज्य असं म्हणत असतं. भागवतामध्ये आणखी मनोराज्याचं सुंदर वर्णन केलेलं आहे. मन गप्प बसत असतं का नाही? नाही ते सुख का? पण शेवटी जे आहे मनोराज्यापासून हे सुद्धा सुख आहे आणि पुढे काय आहे? दुःख आहे. द्विधामध्ये दोघांच्या दोन अवस्था आहे आणि सुख आणि दुःख याच्यामधली जी अवस्था असते भवेत तूष्णीम अवस्थिती, तिला आणखी तूष्णी अवस्था. उदाहरणार्थ आपण झोपून उठलेलो आहोत, झोपून उठलेला असताना तर आहे का आता त्याच्यामध्ये झोपेचं सुख आहे का? नाही. बरं, अजून दुःखाला प्रारंभ झालेला आहे का नाही? आणि मधली जी अवस्था त्याला तूष्णी अवस्था म्हणतात, त्याला वासनानंद म्हणतात. झोपेमधून जागे झाल्यानंतर जे संस्कार असतात त्या संस्कारापासून जो आनंद होत असतो त्याला वासनानंद, त्याला तृष्णी अवस्था म्हणतात. एकदम मनुष्य काही कायम कामाकरता तत्पर होत नाही, काही वेळपर्यंत आणखी बसलेला असतो. अशा अवस्थेमध्ये विषय नाही पण काय आहे? सुख आहे. त्याला कोणती अवस्था? तृष्णी अवस्था म्हणतात. त्याला नाही भवेत काय आहे ना सुखदुःखानंतेषु, सुख आणि दुःख यांच्यामधली जी अवस्था असतात तिला तृष्णी अवस्था असं म्हणत असतात. तृष्णी अवस्थेमध्ये न क्वापि चिंता मी अस्या दसु सुखमासीति ब्रुवन् औदासीन्ये निजानंद भामम अखिलो जनाः. न क्वापि चिंता मे, झोपेतून उठलेला आहे, शांत बसलेला आहे, सुट्टीचा दिवस आहे, रविवार दिवस आहे, ऑफिसमध्ये जाण्याची काय नाही, गडबड नाही, शांत बसलेला.
न क्वापी चिंता आम्ही कोणत्याही प्रकारे. मग म्हणले कसं काय आहे, म्हणजे सुखाने बसलेला. एखादा मनुष्य नाही का थकून आल्यानंतर आपल्या खोलीत बसतो तो कोणती अवस्था? न क्वापी चिंता, कोणत्याही प्रकारची चिंता नाही. आणि सुखमध्ये सुखामासी बृहन, सुखाने झोपलेला आहे असं आणखी बृहन म्हणजे म्हणणारा मनुष्य. कोणती औदासीन्य, कोणती अवस्था आहे ती उदासीन. निजानंद भानम अखिलो जना, विषय नाही पण काय आहे आनंद. तो आनंद कोणाचा आहे? आपल्या स्वरूपाचा आनंद, निजानंद म्हणतात. कोणता आनंद? तो आनंद कोणाचा आहे? आपलं स्वरूप दुःख स्वरूप आहे का निजानंद स्वरूप आहे? नाही ना. मुळामध्ये ब्रह्म हे आपलं स्वरूप आहे ना. ब्रह्म कसं आहे? सद्रूप चिद्रूप पुढे म्हणून तीचं वर्णन केलेलं आहे. 5 प्रकरणामध्ये सत सांगितलं, पुढच्या प्रकरणामध्ये चित म्हणून सांगितलं, आणि पुढच्या या 5 प्रकरणामध्ये ब्रह्माच्या आनंदाचं काय केलेलं आहे ते विचारसागरामध्ये आम्ही असताना पहिला प्रश्न आहे आनंद. आनंद स्वरूप कोण आहे? शेवट्याचं उत्तर दिलं आहे बरं का. आत्माच किम स्वरूप आहे? विषयामध्ये आनंद. एक प्रश्न झाला, त्याच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे दुःख नाही. मग नाही तर दुःख भासते, त्याच्या अध्यासवाद. असा अजातवाद कुठं पडत असतं? किती लाख सांगितलं, काय सांगितलं म्हणलं आत्मस्वरूपाच्या ठिकाणी दुःख नाही, भासते याची. मग अजातवाद पडत असतो का? मग त्याच्याकडे कोणता वाद? विवर्तवाद. मग ते दुःख दुःख नसून अध्यस्त आहे. दुःख नाहीसं करायचं असेल तर अधिष्ठान ज्ञानाने अध्यस्त पदार्थाची ब्रह्मज्ञान झालं का दुःख ते काहीच नाही झाल्या भक्ती मुक्ती. साधा एकदम अशी झोप लागली म्हणजे सगळ्या दुःखाचा काय होतं? कोणत्या अवस्थेत? सुषुप्ती अवस्थेत आहे का? सुषुप्ती अवस्थेमध्ये दुःख. मग सुषुप्ती जर दुःख नाही तर समाधीमध्ये दुःख आलं. समाधीच्याही पुढे यशा स्थिती. एक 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 अवस्था. निजानंद बालम अखिलो जना, उदासीन निजानंद बालम अखिलो जना. या उदासीन अवस्थेमध्ये जो आनंद आहे तो आनंद निजानंद आहे, स्वस्वरूपाचा आनंद आहे. सगळे लोक आणखी काय काय वक्ती अखिलो जना, एकच माणूस सांगतो का सगळे. तीन अवस्था जीवाच्या पाठीमागे आहे ना. श्रीमंत झाला तरी अवस्था तीन आहेत, मुंगी जरी झाली तरी अवस्था.
अहमस्मी अहंकार सामान्य तथा निजानंदो न मुख्य किंतु असो तस्य वासना. अहमस्मी इति अहंकार सामान्यात आजच्या मुळा निजानंद स्वरूप जो आहे तो अहमस्मी इति अहंकार. प्रत्येक माणसाच्या ठिकाणी मी आहे मी आहे असं काय लागलेलं आहे? अहंकार लागलेला आहे. कोणी मनुष्य म्हणत आपल्याला मी नाही असं म्हणत असतो का? मग काय म्हणत असतो? पण आपण आहो याचा त्याला काय नाही, अज्ञान आहे ना. मग कोणतं ज्ञान आहे? सामान्य. एखाद्या अंधकारामध्ये दोरी पडलेली असली आपल्याला ज्ञान होते, काहीतरी आहे. कोणतं ज्ञान? आणि दोरीच आहे. मग मी कोणीतरी आहे, मी कोणीतरी स्वस्वरूपाचं भान नसणं म्हणजे राम अहंकार सामान्य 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 आणि तो अलंकार आवृत झालेला आहे. निजानंदो न मुख्य किंतु असो तस्य वासना. त्याला निजानंद न मुख्य, याहून निजानंद काय आहे? मग काय आहे तो निजानंदाची वासना येते. वासनेमध्ये आनंद आहे ना, वासनानंद. झोपून उठल्याबरोबर जो आनंद होत असतो तो कोणता आनंद? आणि झोपेमध्ये जो आनंद होतो तो ब्रह्मांड. आणि ताटावर जेवण्याकरता बसलं कोणता आनंद आहे? विषय आनंद. एकाच आनंदाचे काय आहे? आनंदात मात्र भिन्नता नाही. तसा अहमस्मिती अहंकार सामान्य अहंकार आहे, तो आच्छादन घालत असतो. निजानंद न मुख्य किंतु असा विषय म्हणला तो नाही का. सामान्य अहंकार सुद्धा कुठून आलेला आहे? निजानंद न मुख्य, निजानंदापासूनची असलेली वासना आहे. मूळ आनंद कुठून? आखांड एखाद्या नळाच्या द्वारा पाणी येत असते, ते नळाचं आहे का अन्य कोणाचं आहे? एखादा माणूस म्हणते आमचं म्हटलं नळ 24 तास काय देतो? लोखंड कुठं 24 तास पाणी, लोखंड पाणी येते का ते पाणी लोखंडाच्या द्वारा येत असते. म्हणजे आज द्वारा आलेलं पाणी तरी आहे कुठलं? मग ते नगरपालिकेच्या टाकीमधलं, टाकीत तरी आलं कुठून? नदीमध्ये, नदीत तरी आलं कुठून? आणि सोडून मेघात तरी आलं कुठून? मग सब पाण्याचं केंद्र कोण आहे? तसा आनंद केंद्र कोण आहे? ब्रह्मा. मुळामध्ये तीन स्वरूप आहे ब्रह्मा आणि पाच प्रकारचे त्याचेच आहे. जो जो आनंद दिसतो तो तो आनंद त्या वस्तीचा उपाधीचा नसून कोणाचा आहे? ब्रह्मा. जिथे जिथे गोडी दिसते ती गोडी त्या पदार्थाची नाही, कोणाची आहे? साखरेत कुठून आली?
साखरेचं काय स्वरूप आहे. तसं ब्रह्मात तरी आनंद कुठून आला? मग आनंद हे ब्रह्माचं काय? सत्यम ज्ञानमनंतम.
यस्ति ब्रह्म.
ते ब्रह्म सद्रूप आहे पुढे, चिद्रूप आहे पुढे. म्हणून निजानंद मुख्य. म्हणून वासनेमध्ये जो आनंद आलेला आहे तो आनंद मुख्य आनंद नसून मुख्य आनंदाची काय ते कशा प्रकारे आहे त्याचं खालच्या श्लोकामध्ये त्याचं काय केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. नीरपुरित भांडस्य बाह्यते चैतन्य दत्त जलम किंतु नीरगुण असते नीरसत्न अनु. एखादं पाण्याने भरलेलं भांड आहे, नीरपुरित भांडस्य कशाने भरलेलं आहे? बाह्य चैतन्य दत्त जल. त्या भांड्याला हात लावला म्हणजे आपलं थंड वाटतं का नाही? मग थंडमुळे थंडी कोणाची आहे? पाण्याची काय केली पाहिजे?
पाहिजे.
बाह्य सत्यम म्हणजे बाह्य आपण हात लावल्यानंतर पाण्याला हात लागला का भांड्याला? थंडी कोणाची आहे? पण पाण्याला हात लागला का? किंतु नूरगुण असते नीरसत्ता, यावरून काय देते? मग पाण्याला तर हात लागला नाही तुमचा, पाणी आहे ज्ञान झालं, मग ते थंडी कोणाची आहे? किंतु नीरगुण यावरून काय ते थंडी या गुणावरून त्यांनी सांगितलं भांड्यामध्ये काय आहे? पाणी आहे. कारण थंडपणा आले आहे तो कोणापासून? म्हणून भांड्यामध्ये काय असलं पाहिजे? मग थंडीपणा कोणाचं स्वरूप आहे? तसा आनंद आला तर कोणाचं स्वरूप आहे? ब्रह्माचा. यावरून नीरसत्ता अनुभव. ज्या अर्थी थंडपणा वाटते त्या अर्थी भांड्यामध्ये पाणी असलं पाहिजे. ज्या अर्थी विषयापासून सुख होते त्या अर्थी ब्रह्म सुखरूप असलं. कार्यावरून कोणाकडे जाणं? 97 श्लोक आहे. शिवरात्री आहे, अधिक विचार कधी करू थोडे त्याच्या प्रक्रिया.